काय करायलीस पिढे? इथली इथं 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 आणून ठेवतेस का इथं?
अहो माझा हात दुखायलाय, ठेवा की करू लागा की तुम्ही पण थोडस.
हे हो, काय करू लागायला ना काय आता बस कोण.
आता कोण आहे का करायला, आपण दोघच आहेत ना.
हाय मित्रांनो, मित्रांनो दसरा चाला काढाय चालू आहे घरामध्ये, दसरा चालू आहे. बघा हे गतुडे बांधले इथं, इथं गतुडे बांधले. कुठं गेली की पलीकडून गेली अशीच. इथलचे बांधले, इथं बाहेर पलंग इथं टाकलाय, यो पलंग टाकलाय आणि इथं गतुडे पिशवी आहे बांधून ठेवलेत. हे कपड्याचा दसरा उद्याच्याला धुवायचा आहे म्हणा. आणि आज हे भांडे भांडे काढले इकडचे, भांडे काढले तर भांडे धुवून ठेवायचे आज. हे कपड्याचा हे कपड्याचा प्रोग्राम उद्याच्याला आहे. कवा धुवायचे कपडे, कवा धुवायचे का?
हाव.
एक मिनिट बघा काय म्हणते. कुठं आहेस, कुठं आहेस का?
ते काय काय कपडे उद्या धुवायचे नदीला जाऊन.
आणि कपडे कवा धुवायचे ते? असं का?
हं.
आणि नदीला तर पाणी फुल यायला लागलंय ना, वाहून गेल्यावर मग पुन्हा काय करायचंय?
नाही तर जात वाहून, कशाला जाताना वाहून.
बर या बघा हे. हे ह्याचा कूलरचा टप आहे, हे कूलरचा टप आहे, त्याच्यामध्ये हे चालू भांडे भरायला. हां, दिमाग लावायचा काहीतरी, दिमाग वेगळाच लावायचा. आणि हे वाकणार नाही का परत ना?
नाही वाकत.
कसं वाकत नाही होत आहे सगळं ते.
कसं वाकन, दोघा जणांनी धरून न्यायचं, वाकत नाही.
हा तू तू आहेस मस्तच, वा
दोघा जणांनी धरून न्यायला.
खरं काय.
हा
डब्बे फिबे बघ, डब्यामध्ये काय आहे तर सगळं तसंच घेऊन जाऊ नको. पिलू आरडायला लागले पाहिजे.
जे रिकाम आहे तेच घ्यायला घे.
खरं काय
एवढे न्या, नेऊ लागा चला.
चालू आहे, जाळ्या जुळ्या झाड येते. आणि आवर लवकर लवकर, पाऊस येईन. हे आणि
तुम्ही काय करायला, तुम्ही पण करू लागा ना.
हा मग काय कोण करायला लागलं मग, काय एकटी करायलीच होय. ह्या पाल बघ, ह्या पाल तिथं नाही इकडे.
हम्म.
झूम हे बघा, झूम गेलीच ती बाहेर, जाते जात नाही बाहेर, तिथं खालीच आली इथं.
अहो माय हाकला तिला बाहेर.
पालीपासून सावधान, घ्या फास्ट झाडा. आता ही टाकीन हे बाहेर ठेवू का नेऊन गॅसने?
हम्म.
चालतंय, ठेवतो बाहेर.
गॅस बाहेर घातला पाहिजे.
मित्रांनो, सकाळपासून बेजारी चालू आहे. दसरा काढायला लागलेत, पसारा बाहेर घ्यायला लागलो. हे ते हे इकडं या बघा, इथं एवढं मोठं आणून ठेवलंय, घरातलं आणून ठेवलंय. जा मरणाचा घाम हे आलाय जरा, त्याच्यामुळे मग कूलर लावलंय. कूलरच्या हवा घेत बसलोय. पलीकडे झाडायला लागली, आत्ताच आरडायला लागली, घ्या की मध्ये उठा उठा, मध्ये उठा, मध्ये उठा. मग कुठं मधीन काय आहे? तर मधीच आहे म्हणलं. ती म्हणते पलीकडच्या घरात या आणि ते झाड सफाई करा म्हणून, झाडझूड करा, झाडझूड करा. कवर झालं, आंघोळ नाही आणि आंघोळ आता काय दसरा झाल्याच्या नंतर काय आंघोळच आहे आपली. मित्रांनो, रूम फायनली असं दिसायला लागलंय, सगळं मोकळं मोकळं दिसायलंय. टाकी ठेवली इथं, झाडून चालू आहे. आता माझ्या मागं काय आहे का?
पत्र धुवून घ्यायचे.
पत्र धुवून घ्या. पत्र धुण्यासाठी बकेटीत पाणी आणलं इथं, बकेटीत पाणी आणलंय. पत्र धुवून आता हे झाडून काढायला लागली कचरा इथं. ते झाल्याच्या नंतर माझं काम चालू होणार आहे पत्र धुवायला. पत्र तर सगळे चांगले आहेत की ग, स्वच्छ आहे.
हम्म.
घाण जरी झाली असली तरी पण म्हणजे काळे दिसायला लागलेत, पण घाण सगळी काढली आहे की.
मग आता रोज धुवायचे थोडेच.
असं का?
वर्षातून एकदा धुवायचे.
आणि दिवाळीला?
दिवाळीला काय नाही, झाड झुड करायचं.
असं का? मित्रांनो, फाय चालू केलं धुयाला. एवढं धुवायचं फर्स्ट, एवढीच रूम धुवायची आणि ती उद्याच्याला धुवायची. हे झाल्याच्या नंतर दिवाळीची उद्या, म्हणजे उद्या परवा दिवशी कवा तरी ते धुईन, पण हे फायनल करून टाकतो. चला फास्ट करू तर एवढंच काम करायचंय. आणि ती म्हणायला लागली, बायको म्हणतीय की तुला भांडे पण धुवू लागत, सगळं धुवू लागत, पण नाही, एवढ्यामध्ये सगळं हे करतो. फायनली मित्रांनो, पत्र बी धुवून घेतले, म्हणजे घर बी धुवून घेतलं आणि खाली फरशी बी धुवून घेतली, सगळं चकाचक केलंय. आणि माझं तिला पसंत पडलं नाही ते स्वतः धुयायला लागली. त्या बघा तिथे अंधारामध्ये दिसत नाही ती, इथं समोर आहे, धुयायला लागली. काय झालं, डबल धुईलीस का नाही?
हा, खालचं तुम्ही बरोबर.
हा, खालचं तेव्हा सगळं स्वच्छ केलंय. अगं माहिती सगळ्याला, गड्याचं काम बाईला पटत नसतं, त्याच्यामुळे स्वतः करावं लागतंय आधीच.
मग आता काय
डबल डबल काम करायचं आहे का नाही?
काय करावं लागायचे ना.
आता राहू दे, मी काम करीत नाही, काही नाही. आता जाऊन मी आता आंघोळ करतोय. बघ टाइम किती वाजले तर. अगं दोन वाजले तर दोन.
दोन वाजले.
फायनली मित्रांनो लाईट आली आणि बघा, हे बघा, तिला पासच पडलं नाही हो. बघा हे झाड आहे का काय, हे दगड तुम्हाला सांगितले मगाच, ते ठेवण्यासाठी हे केलेलं आहे. आता हे कदा प पसारा कधी लावायचा आहे?
आता जरा.
कशाने लावायचं?
हे का?
हम्म.
बरं बरं. हे बघा आमचे हे कसे दगड कसे आहेत हे बघा. हे टेकणं लावण्यासाठी, टेकणं आमच्या इकडे टेकण म्हणतात. खालून जे लावायचं असतं का सपोर्टला खालून पसरा, हा त्याला टेकण म्हणतात.
पसारा पुसत ना ते फळी ठेवून.
हे त्याच्यावर ह्या दगडावर म्हणजे असं चार कोपऱ्याला चार ठेवतात आणि त्याच्यावर हे हे दरवाजा आहे बघा. हे हे दरवाजा याच्यावर खाली आडवं टाकतात आणि त्याच्यावर पसरा ठेवतात. अगं बास कर की
हम्म. हे बघा तरी पण घाण पाणी निघलंय.
नस. घाण पाणी म्हणजे आता किती बी घाणच पाणी निघणार आहे ह्याच्यातून.
कसं निघन घाण, सगळं चांगलं स्वच्छ केलं.
हा खरंय बाई तुझं. तू अरे रे रे रे, मला काम सांग जाऊ नको का तू आता?
हम्म.
काय काम सांग जाऊ नको तू.
का बरं?
मग
मी एकटीच करू का?
एकटीच करू का माझी?
हम्म.
मी केलं तर हे बरं. आता हे पत्र पण डबल घे धुवून. चल घे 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 धुवून घे.
नका
हे बघ किती घाण आहे, बघ हे घाण बघ हे समोर सगळी घाण आहे.
मग मला भांडे घासायचं. तुझं घाण आहे की हो. पुसलं का नाही?
काय घाण आहे सगळं. कुठलं हा का कोणतं कोणतं आहे दाखव.
हे
हा बघू दे.
हे कसं दिसायला
ए का नाही इकडे रे.
नगा पाय घाण आहे तुझे, येऊ नको.
अरे ते पाय घाणच म्हणा.
अं, इथून
अरे बाबा आमच्या घरामध्ये काय आहे? तांडव आहे तांडव सगळा
घरातून येऊ नको. इथं घरात बाहेरचा घाण आहे ना.
घरातून. असं का मित्रांनो? हे बघा बघा हे बाहेर पसारा किती काढला आहे. हे पसारा सगळा इथे पसारा काढून ठेवला आहे. हे बाहेर पसारा, हे भांडे कवा हिला हवा एकटीला आंघोळ करायची राहिली आणि आंघोळ करायची म्हणतो तर मधीच काम काहीतरी काम सांगते. ए करू का आंघोळ करू का मी?
नाही,
का
अजून एक घर धुवायचं राहिलं बाहेरचं.
हा
बाहेरचं घर.
हे फोटो हे इथं लावायचे आहेत मित्रांनो. ह्या इथं समोर इथं लावतो. इथं इथं महाराजाचा फोटो आणि इथं बाबासाहेबाचा फोटो दोन. आणि जे आहे हे आहे हे इथंच इथं एक बाबासाहेबाचा आणि ह्या इकडच्या ह्या साईडला एक बाबासाहेबाचा, इथं शिवाजी महाराजाचा. चलो.
पुढची रूम आहे ना, ते उद्या पुसायची होती, पण मी त्यांना आजच पुसायला लावली. घ्या म्हणलं धुवून. रुसलेत फुगलेत बरं का ते, बोलाना झालेत मला. कसे फुगलेत बघा. आता त्यांच्याकडे चालले मी. हा होय, ऐकू येते का? आव बघा बघा फुगलेत हा, बोलणं झाले तर कसे फुगलेत बघा.
काय बोलणं झाली का? एकच बोली होती आपली पलीकडची हे करायची,
आव आव
ते बी करायला लागली मला. आव तव करते पण आणि गाव
आव आता उद्या पण आपल्याला कपडे हे धुवायचे, मग उद्या केव्हा बनणार आहे सांगा बरं.
अगं मग काय आंघोळ नाही म्हणा. आणि झालं की दिवस माळवायला लागला.
मग आता एवढं झालं जा, काय नाही एवढं झालं ना मग आंघोळ करा मग.
हा मित्रांनो, जरासा तन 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 केलं म्या, काऊन आरडायला पेलू, पाणी पा प्यायचं काय की त्याला थोडं तन तन केलं, तिची स्वतःनेच घ्यायला लागली आणि धुयायला लागली अशी. धु म्हणलं, एक मिनिट तुम्हाला दाखवतो, बोलत नाही. शांत धुयायला लागली स्वतःच, बोललो नाही जरासं. काऊन बोलणार काऊन बोलणार गेलं, घ्या इकडं, मग हातातलं घेऊन चालू केलं. धु म्हणलं तुझी तू. काय रे काय पाहिजे, का म्हणून आरडायला लागला तू?
मैं नहीं बताऊंगा.
हो गवत सोडू का? गवत बांधायचं का? गवत बांधायचं मित्रांनो पिल्ल्याला. फायनली मित्रांनो दिवस कमी राहिलाय, मावळता यायला लागला, म्हणजे चार वाजले इथं आणि काम भरपूर राहिले, त्यामुळे म्हणलं जाय पाहिजे तुझी तू. एवढी एक वडाची आणि ही इकडच्या साईडची, इकडच्या साईडची एक घ्यायची. एवढं झालं की नंतर बघू आता. कटाळा भरपूर आलाय सगळ्या सकाळपासून दसरा दसरा दसरा. हे धुतले, फरशी धुतले, भांडे बाहेर काढले तर किती असते. उद्या चला घेऊत म्हणलं, आणि टाइम भरपूर आहे ना, भरपूर दिवसाचा टाइम आहे. चला सुरू करतो इकडचं. रूम रूम धुवून घेतली मित्रांनो, कशी दिसायली? टाका टक दिसायली का नाही? कशी दिसायली हे सांगा. धुवून घेतली सगळी. आता देवेने आली या, तिच्या मायला हातभार कर. अगं पलीकडे जायला लागलं ना पाणी, ते सामान ठेवलंय मध्ये, पलीकडचं धुवून घेतलंय. तुला काय सांगायचंय?
बघा मित्रांनो, मी शाळेतून आले आणि मला काम लावलं.
हा हा घ्या. तू आत्ताच आलीस आणि दोन चार पाणी टाकलं, हे टाकलं लगेच तुला काम लावलं दसऱ्यामध्ये.
भांडे भांडे
हा मग भांडे कोण घासन? आ कोण घास?
भांडे घासलेत म्हणून.
भांडे घासायचे ताने ते किती राहिले भांडे? भांडे किती राहिले ग? भांडे कुठले राहिले ते घासायचे?
एवढे राहिले एवढे हे दोन घासले तर टो- टोपले आणि एवढे राहिलेत अजून.
इकडचे घासलेत, हे इकडचं राहिलंय. हे भरलेले घासलेत, इकडचं राहिलंय.
हाय. संध्याकाळचा स्वयंपाक.
हे अर्जुन बघा आमचा. हाय हा काय मासे धरायला जायचं नाही का? हा दसरा त्यांनी लय काम केलंय बघा.
अहो, बाहेरून फिरून हिंडून आलाय.
ब- ब-
हा, हिंडून आलाय म्हणा, मी केलंय काम.
हम्म रमणा काढलाय त्यांनी. हा रमणा काढून ठेवलाय, काम केलं नाही काही त्याने, रमणा काढून ठेवलाय.
रमणा काढलाय, काम तर नाही केलं.
ए यार पाणी उतरा आता आंघोळीला. मी हा मस्त आंघोळ करतो आता. ह्या बकेटीत करू का?
आता मला हे करायचंय, काय म्हणते हे धुयचंय.
ब ही बकेटीत करू का आंघोळ? म्हणजे पाणी घेऊ का?
नो.
बर नाही एकदा तोंड कर.
काय घ्या.
नो
नो.
नो मला बी पाणी काढायचं ह्या बकेटीमध्ये आंघोळीला. काढ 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 काढ.
मला
मला आंघोळीला पाणी काढायला देवेनी.
लय पप्पा लय चालू.
काय चालू तर पाणी आंघोळीला काढायला त्याच्यात काय चालू पण आहे?
बोलून बोलून काढायला लावायला.
हा.
हा गुलून मुलून काय नाही गे.
गोड बोलायला जाईल नाही का तुला?
हा हे इकडं बघा, ही सांगते हे करायला लागली.
आणि काढ म्हणाले.
बस का?
बोलू म्हणाले तर देवाने मला पण दे आंघोळीला पाणी.
हम्म टाक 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 टाक, फुल भर बकेट, बकेट फुल भर.
नका मला, मला फक्त पाणी तुला.
इकडच्या ह्या मोठ्या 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 बॅलरमध्ये टाक ना इकडं.
बस का?
एक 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 टाक बकेट.
आता पाणी आज सुटलं होतं का काल गं?
आज तोडलं तर आज
आज सुटले होते की सकाळी.
आज आता परवा दिवशी पाणी सुटतंय.
आता उद्या पण सुटत नाही परवा दिवशी.
झालं की तुमचं मग काम झालं की पाण्याचं?
चला घेऊ लागा.
गपचूप घ्या बस.
आय तर बोलली बाबा.
वाला बॉडी बिल्डर बघा, दोन दोन घागरी घेऊन. ठेवा खाली ठेवा.
तिथं
अगं ते हात त्याचे चांगले नाहीत आता, माझे चांगले नाहीत. घे इकडं थांब, सोड. माझे हात नव्हते चांगले.
मध्ये ठेवा.
दर
खरं.
मित्रांनो आंघोळ हे झाली या. अं, हे भांडे पण झाले तर घासायचे, थोडे राहिले होते, थोडे राहिले होते. अगं इकडं आहे पण पाऊस चालू झाला बघा, पाऊस चालू झाला, जबरदस्त पाऊस पडतोय. तर आताच थांब, इथंच थांबवत, लाईट जायचा अं, कार्यक्रम आहे, मोबाईल चार्जिंगला लावा लागेल आता. नवीन उद्याच्याला भेटूत नवीन कुठल्या तरी व्हिडिओवर चांगल्या. पडलं बघ काय पडलं बघ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.